50 रुपये वाटा आहे. काजू आहेत, ओले काजू. छान रांगोळी काढली, श्रीरामाचं अयोध्या दाखवलेली आहे रांगोळीमध्ये. असताना pali कॉलेजला मी ओळखलं तुम्हाला. <laughs> मस्त. हा आहे माझा कॉलेज, Sheth J N Paliwala College, जिथे माझं मी BComचं शिक्षण पूर्ण केलं. सकाळ झालेली आहे आणि अजून सूर्योदय उगवलं नाही. किल्ला बघू शकता. धुकं एवढं नाही पडले पण थंडी लागते. बिचारे गाईचं वासरू वारलं तिथे. हो ग बाई. ऑरेंज कलरचं सूर्य. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे Nita, Nita फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी pali ला आहे. आज नाही, सॉरी, काल pali ला आली होती. तर आता मी चाललेले आहे पालीच्या बल्लाळेश्वरीच्या बाप्पाच्या दर्शनासाठी, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चालले. सकाळ झालेली आहे आणि सकाळी बघू शकता वातावरण. सकाळी उठल्यावर पण तुम्हाला दाखवलेलं. आता थोडा ऊन आहे, 8 वाजलेत आणि सकाळी 7 वाजता मस्त थंड थंड वाटत होतं. आताही थंडी आहे पण सकाळी खूप मस्त वाटत होता. वातावरण खूप छान आहे इकडचं. तर आता पहिल्यांदा मी जाते गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि तिथून बाजूलाच आमचं कॉलेज आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. कालचा जत्रेचा ब्लॉग मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केला आहे. जत्रा आता दुपारपर्यंत मला वाटतं असते, 12 वाजेपर्यंत. जत्रेमध्ये काय आता फिरणार नाही, फक्त मी मंदिर दाखवते आणि मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवते आणि त्याच्यानंतर माझं कॉलेज पण दाखवते. तर चला मंडळी. वहिनी करते भाकऱ्या, तांदळाच्या भाकऱ्या गरमागरम. जास्त नको देऊ मला, मी आता चहा पेले. ए भाजी एवढी नको वाढू, थोडी कमी कर. हां चलो नाश्ता करणे, चलो नाश्ता करणे. येते तर नाश्ता करायला बाबू? काय का भाकरी खाते का? भाकरी खातेस? ये ये तुला भरवते, ये ये खाशील? खरोखर खाते काय? मस्त. कसं आहे पापड, कसं आहे? येतो आम्ही आता मंदिरात चाललोय.
हा बाप्पाकडे येते, गणपती बाप्पाच्या पाया पडायला येतेस? हा चल येतेस काय? तू काय करतोस इथं? चला, ती चालली माझ्यासोबत फिरायला. चला आता मी निघालेली आहे मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या. तर इथून 5-7 मिनिटावरच आहे, जास्त काही लांब नाही आहे. मस्त बघा कसली फुलं आहेत ती, फुलं आहेत का पानं आहेत? फुलं आहेत, मस्त आहेत. खाली बघा सडा पडलाय फुलांचा. तगाडीची फुलं खूप जास्त आहेत इथे, भरपूर ठिकाणी तगाडीची फुलं आहेत. हे बघ जिकडे तिकडे तगाडीचीच फुलं आहेत. आंब्याला बघ मोर लागले मस्त, भरपूर मोर आलाय आंब्याला. तर आता मी निघालेली आहे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. <laughs> काल मी नॉनव्हेज खाल्ला, त्याच्यामुळे मी म्हणजे दर्शनाला गेली नाही बाप्पाच्या, म्हणून का म्हणजे काल फक्त जत्रा फिरलो आणि ती जत्रा फिरताच आम्हाला किती भरपूर उशीर झाला. 8 वाजता निघालो तर घरी येता येता 11:30 वाजले, एवढा वेळ झाला. सकाळी पण निघता निघता उशीर झाला. सकाळी उठलेली मी लवकर, पण तरी पण सगळं आवरताना नाश्ता वगैरे करताना आता मस्तपैकी भाकरी चपाती खाल्ले, सॉरी भाकरी भाजी खाल्ले. आता काय जास्त काय खाण्याची गरज लागणार नाही. आता भरपूर फिरायचं आहे, चालायचं आहे. काजू रहते इसमें
हाँ, काजू, घी और गुड़, तिल।
चिक्कीसारखं आहे काहीतरी प्रकार, पण चांगला लागतो, टेस्टी आहे.
सब भारी है।
बालुशाही 50 रुपये पाव आहे.
हाँ,
आणि काय काजूची बिस्किट हे कसं आहे?
ये काजू बिस्किट 30 रुपए का पैकेट है, 15 रुपए पाव।
30 रुपयाला. इकडे मी आता मंदिराजवळ आले. या साईडला तिकडे मंदिर आहे. सध्या आता <laughs> मी आले लेट, त्याच्यामुळे आता जत्रा खाली होत चालले, म्हणून काल जत्रेचा पहिले ब्लॉग केला आणि बाप्पाचा गणपतीचा बाप्पाचा काल दर्शनाला आता आज आले मी. बाकी सगळं उठलं इथनं, उचललं गेलं. काल तुम्हाला दाखवलं ते इथे सगळं आता काढलंय, डेकोरेशन वगैरे छान होतं काल इथे केलेलं. तर आता मी चालले तर बाप्पाच्या दर्शनासाठी. हा एंट्रन्स गेट आहे, बल्लाळेश्वर देवस्थान pali तर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. हा कुठला पेठा आहे? केशर पेठा. अच्छा, केशर पेठा आहे. पेठा पण इथं स्पेशल आहे काहीतरी. आणि हा साधा आहे काय? 60 रुपये. आणि तो 70 रुपये. आणि हे खाजे कसे आहेत? लाल खाजे 50 रुपये पाव. नंतर आता आल्यावर घेते सगळं. पहिले बाप्पाचं दर्शन करूया, नंतर त्याच्यानंतर सगळं घेते मी आता. इकडे सगळ्या चटण्या वगैरे आहे. चटण्या नाही, मसाले आहेत, चटण्या पण आहेत ना.
सगळ्या घरगुती पद्धतीचं आहे. आणि हे सांडगे असतील ना? पोहा मिरगुंडी कसं आहे?
40
40 रुपये पूर्ण पॅकेट. चांगलं आहे. 200 ग्राम आहे. आणि कोकम
40 रुपये पाव.
40 रुपये पाव. मटकी आहे, वाल आहेत, मटकी बारीक मटकी आहे.
बारीक मटकी
पोहा पापड कसं आहे?
पोहा पापड 140 रुपयाचे 50.
140 रुपयाचे 50.
मिरगुंड 40 रुपये.
नाचणीचे पण पापड आहेत,
नाचणीचे पण 40 रुपये.
40 रुपयाला पॅकेट आहे. चांगलं आहे, घट्ट आहे ना हे?
हो, घट्ट आहे. बाप नाही ना गोड आंब्याचं.
1 लिटरचा 170 रुपये. इकडचे पालीचे छान असतात कोकम सरबत, ओरिजिनल असतात. तुमच्या इथे बनवतात का इकडे सगळं?
नाही, रत्नागिरी बोलतो.
रत्नागिरीवर आणता. अच्छा, रत्नागिरीचं आहे योजक कोकम सिरप. इकडे पण सगळे पापड वगैरे आहेत. ब्राऊन कंदी पेढे कसे ते? चांगले आहेत.
थांब मी बोलो माझ्या.
ते बल्लाळेश्वर बाप्पाचे दर्शन घेण्याआधी धुंडी विनायकाचे दर्शन घ्यायचे असतात पहिले. सगळेजण पहिले इकडे दर्शनाला येतात. 50 रुपये वाट आहे. काजू आहेत, ओले काजू, छान आहे, टेस्ट आहेत. कितीला आहे?
हे 100चं असतं, 110ला एक, 100 100. हे मोदक केशरचे 110चे आहेत, मावा मोदक 100, मावा पेढे 100, पालीचे कंदी पेढे 110, मावा मलाई बर्फी 120, आंबा बर्फी 130, सातारी कंदी पेढे 140, केशर पिस्ता 150.
सातारी काही वेगळे असतात?
हां, स्पेशल राहतात.
तुपातला असतो का?
आता पेढे असे हे पण भेटतात पांढरे,
हे पानचे आहेत, हे टिकतात भरपूर. 100, हे 100 बोलते, महिनाभर टिकतात.
महिनाभर टिकतात.
कितीला आहे?
हे 100
100ला आहेत. आणि हे खोबऱ्याचे आहेत, म्हणजे माव्याचे वगैरे नाही, त्याच्यामुळे भरपूर दिवस टिकतात. डेसिकेटेड कोकोनटचे असतील बहुतेक. हे कुठले गुलाबचे बोलले ना, गुलाब फ्लेवर. आणि हा पान फ्लेवर आहे.
आणि आपण घरी बनवतो, असं बाहेर वगैरे मागवत नाही, घरी बनवत नाही.
सगळे घरीच बनवता?
हां,
अरे वा, सगळं घरीच इकडेच बनवता ते. फक्त ते सातारचे पेढे आणत असाल ना?
नाही, ते सुद्धा घरीच बनवतो.
ते पण इथेच बनवता?
वडील सातारचे ना.
अच्छा. <laughs> तुमच्याच आता म्हटलं काय बोलाल. <laughs> बस गोड खाऊन खाऊन पोट भरला माझा. छान आहे ते पण. पालीचे कंदी पेढे ते साखर लावलेले असतात ते. हे सातारी पेढे आहेत, पण एक खूपच टेस्टी आहेत, मस्त आहेत.
प्रसाद पेढे घ्यायचे का?
2 घेतले मी, पाव पाव किलो अर्धा किलो घेतलेत.
इकडे पण पेड्यांचे तर भरपूर दुकान आहे तिथे. आता आपण आलेलो आहोत बाप्पाच्या मंदिराजवळ. रांगोळी मस्त काढली इकडे, छान रांगोळी काढली. श्रीरामाचं अयोध्या दाखवलेली आहे रांगोळीमध्ये. त्याच्याजवळ बरेच जण सेल्फी काढतात, फोटोज वगैरे काढतात. आणि आत्ता <laughs> ॲक्च्युली उत्सव आलेली, पण उत्सव झाला आणि जत्रा पण झाली. आता मी थोडी लेट आली, पण ठीक आहे. बाप्पाचे दर्शन आता मी चालली घ्यायला. आणि इकडून भरपूर ॲक्च्युली गर्दी असते, सगळे लाईनसाठी सगळे स्टँड टाकलेले आहेत भरपूरला. आणि इकडे बाप्पाचं मंदिर आहे, हा जाण्याचा मार्ग आहे. मंदिराच्या बाजूला छान असं तळं आहे. बराच वेळ मी इथे बसून असायची तळ्याजवळ. ज्यावेळी लेक्चर कुठला आवडला नाही की त्यावेळी मी इथे येऊन बसायची मंदिरात. मला खूप मस्त वाटायचं या मंदिरामध्ये, प्रसन्न वाटायचं. सवय झालेली आहे मंदिराची. ज्यावेळी कॉलेजमध्ये होती तेव्हा सतत मी या मंदिरामध्ये यायची, नेहमीच यायची. मग दर मंगळवारी पण यायची आणि असंही 2 ते 3 फेऱ्या व्हायच्याच माझ्या आठवड्यातनं. मस्त वाटतं, शांत वाटतं, प्रसन्न वाटतं इथे. संध्याकाळी तर आता थोडं ऊन पडलंय, सकाळी आणि संध्याकाळी खूप प्रसन्न वाटतं. इथे रात्रीचं थोडी लाइटिंग वगैरे असते तळ्याच्या बाजूला, तर ते आणखीन छान वाटतं बघायला. तर इथे माझे दर्शन झालेत बाप्पाचे. अंगारा येते, ज्यांना कोणाला अंगारा पाहिजे ते इथे पेपर वगैरे दिलेले आहेत. ज्यांना कोणाला अंगारा वगैरे पाहिजे असेल तर घेऊन जातात इथे. इकडे पण पेढ्यांचं दुकान आहे. मंदिर बघू शकता, पूर्ण दगडाचं मंदिर आहे, पूर्ण दगडाने बनवलेलं मंदिर आहे. उशीर आले त्याच्यामुळे मला बाप्पाचे दर्शन खूप छान झाले, मस्त. ॲक्च्युली 2 दिवस जत्रा होती आणि त्यामुळे तर कंटिन्यू दुकानं चालू होती, त्यामुळे आता सगळी दुकानं बंद आहेत, सगळेजण थकले, आज आराम वाटतं बहुतेक जणांना, कारण बरीच दुकानं बंद आहेत तिथे.
तर इथून अगं बाई, हा बा, हा आहे वाटतं, हा बा आमच्या कॉलेजच्या जमान्यापासून. हा बरे आहेत ना? ओळखलं का? ओळखलं का? नाही ओळखलं? यायची ना कॉलेजला असताना, pali कॉलेजला.
हम्म.
मी ओळखलं तुम्हाला.
हा.
<laughs> मस्त.
बरे आहात ना? हा.
<laughs> हो, त्यांना ओळखले मी. हो का?
भाऊ बरा आहे ना?
पहिले बरेच वेळ दिसायचे <laughs> कॉलेजमध्ये असताना.
आता कुठे?
आता भिवंडी.
भिवंडी. बाबा बाबा.
हां, लांब गेली मी भरपूर.
भरपूर लांब गेलात.
मग मी ओळखले की नाही तुम्हाला?
हा.
<laughs>
काय ना?
अहो घ्या, अहो, असू दे, घ्या.
आता भिवंडी का?
भिवंडी.
हा.
साधी हळद आहे,
द्या ना, हा द्या ना, द्या ना 2 रुपये.
जेवणाची हळद आहे. मला वाटलं आंबे हळद आहे काय.
हो द्या ना आई आई.
ॲक्च्युली थोडी उशिरा दुकानं चालू करतात. आज जरा थकलीत लोक, त्याच्यामुळे दुकानं थोडी हळूहळू लेट ओपन होतात. तिकडे बघू शकता मस्त मस्त पापड आहेत, ठेचा पापड, गहू कुरडई, सगळीकडे पापड, लोणचे वगैरे सगळं आहे तिथे. हे कसलं करवंदाचं लोणचं आहे काय?
हा, करवंद.
हे बघा करवंदाचं लोणचं आहे. हे फक्त इथंच बघायला मिळेल तुम्हाला, बाकी कुठे मिळणार नाही पाहायला. कसं आहे? 40 रुपये पॅकेट आहे. आणि हे काय कुंद आहे का? गोड कुंद आहे आंबा कैरीचं. हे कसं आहे? सगळं 40 रुपये पॅकेट आहेत. आणि ही चटणी आहे कोल्हापुरी, 50 रुपये. खेळणी वगैरे कोणाला देवाच्या मूर्ती वगैरे घ्यायच्या असतील तर त्या पण आहेत, बघू शकता. ॲक्च्युली दुकानं अर्धी बंद आहेत ना, तर अजून भरपूर काय काय पाहायला मिळालं असतं आपल्याला. बाहेर पण पेढ्यांची, तर आज काल जत्रा झाली, मिठाईवाल्यांची पण दुकानं आहेत. तर काय माहिती रेग्युलर असता का जत्रेसाठी असता तुम्ही इथं? रेग्युलर सगळी दुकानं आहेत ही फक्त जत्रेसाठी असता ना?
नाही ना.
तेच म्हटलं जत्रेची मिठाई आहे सगळी.
पाहिजे.
नाही घेतले काय? मिठाई भरपूर झाली घेऊन सगळी. आणि इकडे पण <laughs> इथे आम्ही पहिले, मी यायची पहिले वडापाव भजीपाव खायला. सगळे घरी बनवले आहेत वाटतं हे सगळे ना. मटकी वाल, पोहा, घावण्याचं पीठ, बरंच काय काय आहे. कोकम सिरप आहेत घरगुती, जांभूळ ज्यूस. मंदिर, आता मी मंदिराच्या इथून आली आणि हा रोड आहे, इथून ST किंवा रिक्षा वगैरे येतात. आणि इकडे आता आमचं दाखवते कॉलेज कुठे आहे. हा इकडे समोर आमचा कॉलेज आहे बघा, हा आहे माझा कॉलेज, Sheth J N Paliwala College, जिथे माझं मी BComचं शिक्षण पूर्ण केलं.
हे ॲक्च्युली ही बिल्डिंग नवीन झाले, एवढंच कॉलेज होतं आमचं, इथं थोडं वेगळं झालं आता. ही लायब्ररी आहे जिथे मी बराच वेळ येऊन अभ्यास करायची. ज्यावेळी लेक्चर बंक करायची त्यावेळी मी इथं असायची, नाहीतर मग मंदिरामध्ये असायची. हा इकडचं सगळं शाळा आहे आणि हा माझा कॉलेज आहे इथून. आणि <laughs> सरांनी ओळखले मला आता. <laughs> बरे आहेत ना सर? हो, मस्त मस्त मजेत. असा हा माझा कॉलेज आहे. खूप मस्त, खूप मस्त एन्जॉय केला आहे आणि भरपूर अभ्यास पण केला इथे. लायब्ररीमध्ये भरपूर अभ्यास केला आहे. <laughs> कॉलेजच्या आठवणी जाग्या झाल्या. कॉलेजमध्ये आमचा कॉलेज असा आहे की जिथे तुम्हाला आता बघा इथे वरांड्यावर कुठं कट्ट्यावर मुलं वगैरे दिसणार नाही, कारण इथे आमचा कॉलेज खूप स्ट्रिक होता. पहिलेही स्ट्रिक होता आणि अजून पण स्ट्रिक वाटते, कारण वर्गाच्या बाहेर कोण दिसत नाही, सगळेजण वर्गामध्ये आहेत, क्लासमध्ये आहेत. कारण खूप स्ट्रिक असायचा. म्हणजे कॉलेजनुसार <laughs> असं वाटतं कॉलेज आहे पण शाळेसारखे ट्रीट करायचे आम्हाला. कॉलेजच्या बाहेर किंवा कट्ट्यावर वगैरे कोण दिसला नाही पाहिजे. युनिफॉर्म असायचा आम्हाला. ते बघा आहे तो तसा कोट आहे ज्या मुलींनी घातला आहे, तर दिसणार नाही तुम्हाला. तर चला मंडळी, कसं वाटलं माझा कॉलेज <laughs> कमेंट करून सांगा. आणि मला पण छान वाटलं, बऱ्याच वर्षांनी मी कॉलेजजवळ आली. <laughs> आता काय माहिती शिक्षक वगैरे जे आम्हाला होते ते आहेत की नाहीत. एक दोन शिक्षक भेटले ओळखीचे, जे लायब्ररीचे शिक्षक होते, आमचे शिक्षक नव्हते, जे लायब्ररीमध्ये बसायचे तर ते होते, ते भेटले. मस्त वाटलं आज कॉलेजमध्ये येऊन. छान वाटलं. बऱ्याच वर्षांनी मी कॉलेजला आले आणि आता थोडं वेगळं झालं आहे, म्हणजे जरा नवी बिल्डिंग वगैरे नवीन वेगळ्या झाल्यात, पण आहे तसंच आहे थोडाफार. तर चला आता माझं कॉलेज वगैरे बघून झालं आहे, तुम्हाला पण दाखवलं आहे की कुठे शिकत होते मी. 13वी, 14वी, 15वी, FY, SY आणि TY हे BComचं माझं एज्युकेशन आहे ते मी या pali कॉलेजला केलं. आणि 8वी, 9वी, 10वी माझी 11वी, 12वी नागोठण्याच्या शाळेत झाली आणि पहिली ते 7वी शिक्षण माझं मराठी शाळेत झालं, म्हणजे आमच्या गावातच झालं. तर असं माझं शिक्षण झालं. बघितलं का सगळे हसतात मला <laughs> काय बोलते म्हणून. ज्यांना माहिती आहे यूट्यूब वगैरे तर ते ॲग्री होतात म्हणजे पटकन, आणि नाहीतर मग त्यांना बाकीच्यांना काहीतरी वेगळं वाटतं, अशी काय म्हटली बोलते, तर असं असतं. ठीक आहे, आता आपलं कामच ते आहे तर करणार काय त्याला. बघा अजून पण जत्रेची थोडी थोडी दुकानं आहेत. कचरा बघा किती करून ठेवलाय, जत्रा आणि कचरा अशी. तर इकडे पण बघा, काल आम्ही आलेलो, काल भरपूर होते दुकानं आणि आता थोडी कमी झालीत, तरी पण आता तो आज उठतील, आज संध्याकाळपर्यंत उठतील मला असं वाटते. काल इथून टोप्या वगैरे घेतल्या मी, सगळं घेतलं.
बरंच काही घेतलं काल पण जत्रेमध्ये. नाही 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 बोलताना सगळे पैसे खतम करून टाकले. ठेवून भिवंडीला.
दीदी, तुझ्या चॅनलचं नाव काय?
माझ्या चॅनलचं नाव आहे Nita family vlog. तुझं नाव काय? ऋतुजा. आणि तुझं? आर्या. कुठे शिकते? या शाळेत आपल्या. अरे वा, आपल्या pali शाळेतल्याच मुली आहेत. चलो बाय.
मी सबस्क्रायबर
आई सबस्क्रायबर करणार आहे आपली, आपली सबस्क्रायबर आहे ही, आपल्या फॅमिली मेंबर आहे ही. जा शाळेमध्ये जा आणि अभ्यास करा मस्तपैकी. हा, Bye bye.
बाय.
ए पेन्सिल घे, पेन्सिल तुझी. पुन्हा एकदा मी मंदिराजवळ चालले, कारण मंदिराच्या इथूनच दादाचं घर आहे. तर आता मी निघते घरी, जेवून खाऊन नंतर मग निघणार आहे भिवंडीला. तर चला, अजून पण थोडीफार जत्रा आहे, पण आज जत्रा बंद होणार आहे. तिसरा दिवस आहे आजचा, कारण गणेश जयंतीच्या आदल्या दिवसापासून ही जत्रा असते, त्याच्यामुळे आता जत्रा दुपारनंतर ही उठेल. जी काही दुकानं असतील ती उठली जातील. थोडी थोडी आहेत, आता पोलीस येतील आणि यांना उठवतील बिचाऱ्यांना. शाळेतल्या <laughs> सहली चालल्यात, बऱ्याच सहली येतात इथे शाळेतल्या, किंवा अशा पण पिकनिक वगैरे भरपूर असते. अष्टविनायकचं दर्शन इकडे, अष्टविनायकचा गणपती इथे आहे, त्याच्यामुळे बरीच गर्दी असते इथे नेहमीच. तर बघा, हा मंदिराचा गेट आहे. आता दर्शन झालेत बाप्पाचे. आणि हा इकडे कॉलेज होतं माझा, दाखवलंच मी तुम्हाला आता. आणि या रोडला आता दादाचं घर आहे. आता मी चालले घरी. मुलं चाललेत बघा शाळेत, ते पिकनिक, सॉरी पिकनिकला नाही, बाप्पाच्या दर्शनाला चाललेत. मस्त आहे, चांगलं आहे, टेस्टी आहे. घरी बनवता का? तेव्हाच टेस्ट वेगळी लागते. आता कोकम सरबत पिऊन मस्तपैकी मी थंड झाले, गरम गरम, खूप गरम होत होता इथे. ऊन बघू शकता किती तापले पूर्ण उन्हामध्ये. कोकम सरबत घेतलं इथून आणि आता इथून निघते. आता मी सगळं झालंय कॉलेज, बाप्पाला ते दर्शन झाले, कॉलेज बघून झाला. आता इथून आता मी निघते घरी जायला. तर आजचा हा माझा गणपती दर्शनाचा आणि कॉलेजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.